नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी याआधी शॉर्ट व्हिडिओ तर खूप बनवले आहेत, पण लाँग व्हिडिओ हा मी पहिल्यांदाच बनवला आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे आम्ही दसऱ्याच्या दिवशी काय काय केलं आणि आमचा दसऱ्याचा दिवस कसा होता. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. Thank you. दसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच त्यांनी झेंडूची फुले, हार आणि सोनं घेऊन आले होते. आमचा सकाळचा स्वयंपाक आवरला आणि आम्ही नैवेद्य सकाळचेच बनवून ठेवले होते. नैवेद्य वगैरे बनवून झाल्यावरती फुले आणून ठेवलेली, त्याचे मी तोरणे बनवायला घेतली. देवराज बघा कशी मदत करत होता मला. आणि दोन दारांना दोन तोरणे तयार केली होती आणि ट्रॅक्टरसाठी एक बनवला आणि गाडीसाठी एक बनवलं होतं. त्यांना त्यांचे हार घालून घेतले आणि देवराजने मदत केली होती म्हटल्यावरती त्याच्या गाडीसाठी हार बनवायला तर लागणारच होता. मग त्याच्या गाडीसाठी पण एक छोटासा हार बनवला आणि तो त्याच्या गाडीला घातला. हार वगैरे बनवून झाल्यावरती आम्ही सगळे हत्यारे, वही हे पूजून घेतलं. त्याचे पूजन झाल्यावरती मी रांगोळी काढणार होते. आज फुलांचीच रांगोळी तयार केली होती, छोटीशीच बनवली होती सकाळी. आणि मग सकाळची छोटीशी रांगोळी तयार केल्यावरती म्हटलं संध्याकाळी जरा मोठी काढावी. रांगोळी कशी वाटली तुम्ही नक्की सांगा. आणि रांगोळी तयार करून झाल्यावर त्यांनी आणलं होतं मटण. ते मटण आई चिरत होत्या आणि मग ते चिरून वगैरे झाल्यावरती मी घेतलं होतं मटण बनवण्यासाठी. सगळी कामे पहिल्यांदा आवरून घेतली आणि मग मटण बनवायला घेतलं. कामे आवरल्यावर जरा छान वाटतं. आणि मग सगळं काम आवरून झाल्यावरती घेतलं होतं मटण बनवायला. मटण बनवण्यासाठी कांदा आधी परतायला टाकला होता आणि इकडे मटण त्याला हळद वगैरे मीठ वगैरे त्याला व्यवस्थित लावून घेतलं आणि ते मग वाफलायला टाकणार होते. मटण वाफलायला टाकल्यावरती मटण शिजेपर्यंत म्हटलं आधी वाटण काढून घ्यावं, कारण मग नंतर न परत कामाची खूप घाई होते. इकडे मटण टाकलं होतं वाफलायला आणि गरम पाणी करायला ठेवलं होतं एका पातेल्यामध्ये. नंतर ते गरम केलेलं पाणी त्याच्यामध्ये टाकलं आणि आता म्हटलं हे छान तर शिजून द्यावं आणि तोपर्यंत वाटणाची तयारी करावी. वाटणामध्ये आम्ही काय काय घेतलं आहे बघा. वाटणामध्ये मी कोथिंबीर घेतली होती आधी आणि कोथिंबीर मी अशीच चिरते, काड्या काड्या साईडला काढते आणि पाला साईडला ठेवते, जेणेकरून काड्या वाटणामध्ये घालता येतात आणि पाला फोडणीला टाकता येतो. इकडे वाटणासाठी कांदा, लसूण, डाळ हरभऱ्याची, थोडं बाजरीचं पीठ, खोबरं असं सगळं मी ते भाजून घेत होते. ते चांगलं भाजून घेतल्याशिवाय मटणाला व्यवस्थित चव लागत नाही.
ते चांगलं परतून घेतलं आणि चांगलं परतून घेतल्यावरती ते वाटून घेतलं, कारण लाईट गेली तर मग सगळंच राहिलं असतं, म्हणून त्याचं वाटण आधी वाटून घेतलं. वाटण वगैरे वाटून तयार झाल्यावरती म्हटलं आता मटण शिजत आहे, अजून मटण शिजलं नव्हतं, म्हणून मग थोडा वेळ वाट पाहिली आणि भाजी तयार करून घेतली. भाजी बघा किती छान तयार झाली आहे. आणि रात्री बघा संध्याकाळी मी अशी रांगोळी तयार केली होती. ही रांगोळी पण फुलांचीच काढली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटते नक्की सांगा. आणि एक ताट तयार करून घेतलं मग, कारण खूप वेळ झाला होता. आता दिवस मावळायला लागल्यामुळं मग मी ताट तयार केलं आणि आम्ही सगळे ते गाड्यांची पूजा करून घेणार होतो. गाड्यांची पूजा करण्यासाठी सगळ्या गाड्या लावल्या होत्या म्हणजेच, आणि देवराजची गाडी पण लावली होती. देवराजची बघा कशी घाई चालली होती. ट्रॅक्टर चालू केला होता तर तो स्टेअरिंग फिरवत बसला होता. त्यांनी नारळ वगैरे फोडून घेतला पूजा झाल्यावरती आणि देवाला पाया पडून मग रात्री छान असं जेवण केलं. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.